साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवीबंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नांदेड शहर पुन्हा एकदा गोळीबारानं हादरलंय. 7 मे रोजी मंगळवारी भर दिवसा अष्टविनायक नगरामधील एका सेवानिवृत्त अधिकाऱ्यावरती गोळीबार करून त्यांच्याकडील नगदी 40,000 रुपये रक्कम आणि मोबाईल लंपास केल्याची घटना घडली आहे. यामध्ये 2 वेळा झालेल्या गोळीबारामध्ये एक गोळी हातामध्ये घुसल्यानं ते जखमी झालेत. सदरची घटना CCTV फुटेजमध्ये कैद झाली आहे. अष्टविनायक नगरामधील सेवानिवृत्त अधिकारी रवींद्र जोशी यांनी 7 मे रोजी बँकेमधनं रक्कम काढून ते घराकडे जात होते. यावेळी दुचाकीवरती आलेल्या 2 अज्ञात मारेकऱ्यांनी त्यांचा पाठलाग केला. जोशी हे त्यांच्या घरासमोर येताच त्यांच्यावरती गोळीबार केला. या घटनेमध्ये त्यांच्या हातात आणि पायावरती गोळी घुसल्यानं ते जखमी झालेत. त्यांना पुढील उपचारांसाठी विष्णुपुरी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच विशेष पोलीस महानिरीक्षक शशिकांत महानवर तसेच पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे आणि पोलीस फौजदार घटनास्थळी दाखल झाले. ही घटना CCTV फुटेजमध्ये कैद झाली आहे. पोलीस पुढील तपास करत आहे. मझहर शेख, C 24 तास, नांदेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.